नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाची घटना आपल्या देशामध्ये घडली आहे. भारतातील जम्मू kashmir राज्यामध्ये दहशतवाद्याकडनं अठ्ठावीस पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केला गेला आहे. ही घटना भारतातील जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम नावाच्या गावामध्ये घडली आहे. नेमकी हे पहलगाम नावाचं गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळी ठिकाणं पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. जगभरातून पर्यटक त्या पहलगाम नावाच्या बेताब व्हॅलीमध्ये येत असतात. ही बेताब व्हॅली हिरव्या कुरणांनी, बर्फाळ डोंगरांनी आणि धोधो वाहणाऱ्या नद्यांनी, धबधब्यांनी सजलेली आहे. ही बेताब व्हॅली पाहण्यासाठी भारतातून तमिळनाडू, महाराष्ट्र आणि केरळचे काही पर्यटक आज पर्यटनासाठी आपल्या कुटुंबियांसोबत त्या पहलगामच्या बेताब व्हॅलीमध्ये गेले. तीन पोलिसांच्या गणवेशामध्ये आलेल्या दहशतवाद्यांनी सुरुवातीला काही पर्यटकांवरती गोळीबार केला. घाबरलेल्या पर्यटकांनी एकमेकांकडे मदतीची याचना करत घोळका केला आणि सगळ्या बाजूंनी त्या दहशत तीन दहशतवाद्यांनी त्या पर्यटकांना घेरलं. घेरल्यानंतर कधीही हा प्रकार घडला नव्हता असं एक धार्मिक कृत्य त्या पर्यटकांच्या बाबतीत घडलंय, जे निषेधार्ह आहे. स्वतःचं नाव विचारून, धर्म विचारून, तुम्हाला नमाज पठण येतं का, तुम्ही मुस्लिम आहात का, जर मुस्लिम असेल तर आम्ही तुम्हाला मारणार नाहीत, अशा प्रकारची बतावणी त्या दहशतवाद्यांनी करून निवडून निवडून फक्त इतर धर्मियांवरती अंधाधुंद गोळीबार केला. आसावरी जगदळे नावाच्या पुण्याच्या भगिनीनं सांगितलेल्या प्रत्यक्षदर्शनी माहितीनुसार त्या ठिकाणी तिचे कुटुंबीय, वडील आणि वडिलांचे काही मित्रसह ती फिरायला गेले होते. दहशतवाद्यांनी तुम्हाला कुराण पठण करता येतं का, तुम्हाला त्याची प्रार्थना येते का, जर येत नसेल तर त्यांच्यावरती गोळीबार केलेला आहे. तिच्या वडिलांच्या मित्रावरही गोळीबार केला आहे आणि त्याच्यामध्ये ते आत्तावस अत्यावस्थेमध्ये जखमी झालेले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत धार्मिक वितंडवाद काश्मीरमध्ये पाहायलाच मिळाला आहे. काश्मीरच्या भूमीमध्ये मोदी सरकारनं तीनशे सत्तरावं कलम हटल्यापासून त्या ठिकाणचे दहशतवादी हल्ले बऱ्यापैकी कमी झाले होते, परंतु आज मात्र हा दहशतवादी हल्ला जो आहे तो पर्यटकांच्या जीवावर बेतला आहे. मित्रांनो, एवढंच झालं नाही तर एका महिलेला मारल्याच्या नंतर एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. त्या तीन दहशतवाद्यांनी त्या महिलेला गोळ्या घातल्यानंतर ती सांगते की आता माझ्या पतीला तुम्ही मरण मारलेला आहे, गोळीबारात तुम्ही त्यांना जखमी करून जीवन यात्रा त्यांची संपवली, तर आता तुम्ही मलाही गोळ्या घालून टाका. त्यावेळेस तो दहशतवादी आप आपने मोदीजी को बताओ असं म्हणतायत, असं त्या महिला भगिनीने सांगितले. म्हणजे निश्चितच या भारत देशाच्या पंतप्रधानांवरती धर्मवाद, त्यांचा एकदम कट्टर धर्मवाद दाखवण्याचा प्रयत्न मोदी साहेबांकडे बोट दाखवून त्यांनी केला आहे. खरं तर जम्मू kashmir हा भारताचा अविभाज्य भाग होता आणि तो तय करण्याचं काम सरकारनं केलं होतं. तीनशे सत्तरावं कलम हटल्यानंतर त्या जम्मू काश्मीरचं जे सार्वभौमत्व होतं ते भारताशी एकनिष्ठ होऊन ते परिपूर्ण राज्य भारतात आता विलीन झालं होतं. याचाच राग मनामध्ये धरून तिथल्या स्थानिकांचे हक्क मिळवता यावेत म्हणून तेथील स्थानिक सज्जाद मूळ नावाच्या एका युवकाने तिथे टी आर एफ नावाची संघटना स्थापन केली होती, ज्याच्यामध्ये स्थानिकांचे हक्क सांगितले जातात. दी रजिस्ट्रेशन फंड म्हणजे टी आर एफ याची स्थापना दोन हजार एकोणीस साली त्या सज्जाद नावाच्या एका व्यक्तीने केली होती. पुढे दोन हजार एकवीस साली त्या सज्जाद मूल नावाच्या द व्यक्तीवरती सरकारनं दहशतवाद्याचा कलम लावून त्याला दहशतवादीही ठरवलं होतं. परंतु दहशतवाद्याशी न मिळणारं नाव त्यानं संघटनेला देऊन आम्ही स्थानिकांचे हक्क जपतो अशा प्रकारचं काम सुरू केल्याची बतावणी केली. परंतु याचे आज खरा चेहरा उघड झालेला आहे. ती टी आर एफ नावाची जी संघटना आहे दोन हजार एकोणीस साली काश्मीरमध्ये स्थानिकांना सुरक्षा देण्यासाठी, स्थानिकांचे हक्क मिळवून देण्यासाठी स्थापन करत असल्याचं त्यानं सांगितलं होतं. परंतु त्यांचा आता धार्मिक कांड उघड झालेला आहे. पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर अठ्ठावीस पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली आहेत आणि याची गंभीर दखल भारताचे गृहमंत्री अमित शहांनी घेतली आहे. एवढंच नाही मित्रांनो, सध्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर आहेत आणि नरेंद्र मोदींनी खास फोन करून गृहमंत्री अमित शहांना जम्मू काश्मीरचा दौरा करण्याचं सुचवलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर तातडीनं अमित शहा रवाना झाले असून ओमर उद्दल अब्दुल्ला आणि तेथील त्या राज्याचे गृह खात्याचे सचिव, मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री यांची तातडीची बैठकही त्या ठिकाणी झाली आणि लवकरच त्या टी आर एफ नावाच्या संघटनेचा छेडा लावून त्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. भविष्यात केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं या दहशतवाद्यांच्या बाबतीत चांगलाच धडा शिकवला जाईल. नमाज पठण करता आलंच तरच तुम्हाला या देशात राहता येईल का, अशा प्रकारचा एक वेगळा अजेंडा आता दहशतवाद्यांकडून समोर येतोय. याला वेळीच पायबंद घालावा लागेल. जिथे सर्वधर्मीय राष्ट्र समजलं जातं, हिंदू मुस्लिम आनंदाने राहण्याची स्वप्न पाहतात, त्या देशामध्ये धार्मिक वादावरती पर्यटकांवर केलेला भ्याड हल्ल्याचा सर्व देशातून निषेध होतोय. एवढंच नाही तर भारताचे गृहमंत्री, पंतप्रधान, विविध राज्याचे मुख्यमंत्री आणि जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा या हल्ल्याचा निषेध केला आहे. एक भारतीय म्हणून आपण या सर्व हल्ल्याचा निषेध करूया आणि हल्ल्यामध्ये जे अठ्ठावीस पर्यटक जखमी झालेत त्यांना परमेश्वरांनी लवकरच सुस्थितीत चांगलं आरोग्य लाभण्याची प्रार्थना करूया. जय हिंद, जय भारत, जय हिंदुस्थान.